दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिकेच्या नवनियुक्त आयुक्त मनीषा खत्री यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर पत्रकार परिषद घेतली. त्यांनी आपली पुढील कार्ययोजना सविस्तरपणे मांडली आणि शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपला निर्धार व्यक्त केला. स्वच्छता, मूलभूत सुविधा, शिक्षण आणि गोदावरी स्वच्छतेपासून ते स्मार्ट ट्रान्सपोर्ट प्रकल्पांपर्यंत विविध विषयांवर आयुक्त खत्री यांनी आपले विचार मांडले. त्यांनी सांगितले की नागरिकांचा फीडबॅक घेऊन त्यांच्या गरजांनुसार कार्य करणार आहोत. आयुक्त खत्री यांनी प्रशासनातील सुधारणा करण्याचा मानस व्यक्त केला आणि ई ऑफिस प्रणाली सुरू करण्याची योजना जाहीर केली. यासोबतच गोदावरी स्वच्छतेला प्राधान्य देण्याचा आणि अतिक्रमण हटाव कारवाई सुरू ठेवण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. शहरातील स्मार्ट ट्रान्सपोर्ट आणि चांगल्या रस्त्यांवर लक्ष ठेवण्याचे आश्वासन त्यांनी दिले. तसेच आगामी कुंभमेळ्यासाठी विभागीय आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याचा मानस त्यांनी यावेळी व्यक्त केला.
असं नाही मी म्हणाले की मी काम नाही करणार करप्शनवर किंवा जे काही आहे. माझा जेव्हा जसं मी सांगितलं आहे की डेलिगेशन मला करायचे, आपले जे लेवल्स आहे, डेस्क आहे, नंबर ऑफ डेस्क ते कमी करायचे, सिटीजन सेंट्रिक सर्व्हिसेस करायचे. म्हणजे याचा एकच अर्थ आहे की जर काही करप्शनची कंप्लेंट असेल तर ते कंप्लेंट आपल्याकडे म्हणजे तसं झालाच नाही पाहिजे. माझी ती सगळ्यात मोठी प्रायोरिटी आहे. डे टू डे सर्व्हिसेसमध्ये जर एक सर्टिफिकेटसाठी कोणाला 10 दिवस यावं लागते तर ते आता राईट टू सर्व्हिसेसमध्ये त्यांना वेळेवर भेटेल. काही परमिशनसाठी, बिल्डिंग परमिशनसाठी त्यांना वेळ लागत असेल ते आता वेळेवर भेटेल. इकडे तिकडे फिरावं लागते तर तो नाही होणार. ते माझी सगळी प्रायोरिटीज मी तशीच सांगितली आहे. म्हणजे की मी ह्या असा पुट करण्यापेक्षा थोडं पॉझिटिव्हमध्ये पुट केलं.
जिल्हाधिकारी जलज शर्मा व महापालिका आयुक्त मनीषा खत्री हे दाम्पत्य आता येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर Nashik शहर व जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी कसा हातभार लावणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. नवनियुक्त आयुक्त आता नाशिकसाठी काय बदल करणार आणि नाशिकच्या समस्या सोडवणार का आणि नाशिककरांच्या अपेक्षा पूर्णत्वास नेणार का, हे मात्र येणारा काळच ठरवेल. इंदूरच्या स्वच्छतेच्या मॉडेलचा दाखला देत नाशिकला आणखी चांगले शहर बनवण्याचे उद्दिष्ट त्यांनी ठरवले आहे. त्यांनी समन्वय राखून अहंकाररहित काम करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. मनीषा खत्री यांच्या नेतृत्वाखाली नाशिकचा सर्वांगीण विकास होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.